आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने वारकरी व भाविकांसाठी सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुविधांची पाहणी केली व समाधान व्यक्त केले. तसेच काही ठिकाणी रस्त्यावरील खड्डे बुजवणे, शौचालयाची संख्या वाढवणे, रस्त्यावरील होर्डिंग काढून रस्ते मोकळे करणे व अनुषंगिक सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे सर्व संबंधित विभागांनी या अनुषंगाने त्वरित कारवाई करावी व पुढील 3 दिवस अत्यंत लक्ष राहून आषाढी वारी यशस्वी करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. भक्तनिवास येथील कॉन्फरन्स हॉलमध्ये आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी मार्गदर्शन करत होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, महापालिका उपायुक्त आशिष लोकरे, मंदिर समिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, उपविभागीय अधिकारी सचिन इतापे, उपविभागीय अधिकारी अमित माळी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, जिल्हा आरोग्य अधिकारी सुरेश नवले, मुख्याधिकारी प्रशांत जाधव यांच्यासह अन्य संबंधित विभाग प्रमुख उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले की आषाढी वारी निमित्त 17 2024 रोजी मुख्यमंत्री हस्ते रुक्मिणी शासकीय महापूजा होणार आहे. यावेळी पंढरपूर शहरात किमान 10 ते 15 लाख भाविक येण्याची शक्यता गृहीत धरून प्रशासनाने मागील 2 महिन्यापासून भाविकांसाठी विविध प्रकारच्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे यामध्ये काही ठिकाणी बदल तर काही सुविधांमध्ये वाढ करण्यास आलेली असून त्याप्रमाणे सर्व संबंधित विभागांनी अत्यंत तत्परतेने काम करून घ्यावेत, असे निर्देश दिले आहेत.